नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत आणि सोप्या पद्धतीने बनवून तयार होणारी बोंबीलची भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
इथे मी सर्वात आधी.
बोंबील घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. ह्या बोंबील मी छान अशा कट करून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर बोंबीलचे आपल्याला समोरचे टोक आणि शेपटी काढून घ्यायची आहे आणि त्याचे काटे काढून छान अशी सोलून अशा पद्धतीने आपल्याला बोंबील साफ करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहे. मुठभर कोथिंबीर मी इथे वापरलेली आहे आणि त्यानंतर आलं, लसूण आणि जिरं घालून घेणार आहे. एक चमचा भरून मी इथे जिरं घेतलेलं आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. याचा आपल्याला आता छान असं वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून इथे मस्त असं मी वाटण करून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे. हे कांदे आपल्याला मस्त असे बारीक कट करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या भाजीची ग्रेव्ही छान अशी बनवून तयार होईल. तुम्ही याच ठिकाणी चॉपरला सुद्धा चॉप करू शकता. त्यानंतर बोंबील आपल्याला अशा प्रकारे पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कढईमध्ये मी सर्वात आधी इथे दोन पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल इथे आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर धुवून घेतलेली बोंबील यामध्ये घालून घ्यायची आहे. बोंबील आपल्याला मस्त अशी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. यामुळे काय होईल, आपल्या भाजीचा अजिबात वास येणार नाही. बोंबीलचा थोडा वास येते. अशा पद्धतीने जर तुम्ही तळून घेतली तर अजिबात वास येणार नाही भाजीला. त्यानंतर याच तेलामध्ये आपल्याला कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा इथे आता आपल्याला मस्त असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, इथे माझा कांदा छान असा परतवून झालेला आहे. हलकासा गुलाबी रंग आला की लगेचच यामध्ये मी दोन दोन ते तीन अशा लाल मिरच्या बी काढून घेतलेले आहे, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. कश्मीरी लाल मिरच्या आहे, ही अजिबात तिखट नाही. त्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण सुद्धा आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इथे आता आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर सर्वात आधी मी यामध्ये चमचाभर मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार तुम्ही इथे मीठ कमी जास्त करू शकता आणि एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे.
एक चमचा भरून लाल तिखट घालून घेणार आहे आणि पाव चमचा हळद घालून घेणार आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही इथे मिरची स्किप केली तरी चालेल. त्यानंतर एक चमचा भरून किचन किंग मसाला घालून घेणार आहे. हिरव्या मिरचीमुळे मस्त अशी चव येते आपल्या भाजीला. त्यानंतर एक चमचा भरून धना पावडर घालून घेणार आहे. इथे आता आपल्याला ओले आणि कोरडे मसाले मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घेणार आहे. हे सर्व आता आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आपली भाजी भाजीची ग्रेव्ही छान अशी बनून तयार होईल. लगेचच यामध्ये तळून घेतलेली बोंबील घालून घ्यायचे आहे आणि हे सर्व मस्त असं मसाल्यामध्ये दोन मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता मी दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे बोंबील शिजायला. आता आपल्याला यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं मीडियम गॅसवर मस्त अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. बोंबील शिजायला थोडा वेळ लागते. बघू शकता तुम्ही, पाच ते सहा मिनिटांनंतर मस्त अशी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. बोंबील सुद्धा छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला सुद्धा जर बोंबीलची भाजी आवडत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.